Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg. Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग दुसरा. मायराला नर्सरीतून पिकअप केल्यावर नेहानं त्यातल्या त्यात जवळचं गोखले हॉस्पिटल गाठलं. ते हॉस्पिटल पेशंटनं खच्चून भरलं होतं. ओपीडीच्या वेटिंग रूममध्ये बसण्यापुरती कशीतरी जागा मिळाल्यावर मायराला गुंतवून ठेवण्यासाठी तिनं तिला आपला मोबाईल दिला. त्यांना येऊन किमान तासभर झाला होता. इतक्या वेळात नेहाचा मोडलेला हात एका तरुण डॉक्टरनं तपासला होता. नाक तोंड मास्कनं झाकलेल्या त्या डॉक्टरांच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता. त्या डॉक्टरांनी मास्क का बरं घातलाय असा प्रश्न मायराला पडला होता. हात फ्रॅक्चर असण्याची शक्यता असल्यानं डॉक्टरांची तपासणी झाल्यावर आता नेहा एक्सरेसाठी थांबली होती. इतक्यात मायरानं तिला विचारलं, आई, सगळेजण एकदम आजारी का पडलेत ग? खरं तर मायराच्या हातात मोबाईल देण्यामागे तिला गुंतवून ठेवण्याबरोबरच तिनं प्रश्न विचारून भंडावून सोडू नये हा पण नेहाचा उद्देश होता. पण मायरा आता मोठी झाली होती आणि नेहालाही आत्तापर्यंत इतक्या तीव्रतेने ते जाणवलं नव्हतं, ते तिनं विचारून टाकलं. अगं, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत ना? इथे लोक आजारी असल्यावरच येतात. कधी कधी तर इथे याहीपेक्षा जास्त गर्दी असते, असं म्हणत नेहानं तिची समजूत काढायचा प्रयत्न केला. पण मायराच्या चेहऱ्यावरून तिला तिचं सांगणं पटत नसल्याचं साफ दिसत होतं. मायराला आपल्या जवळ ओढत सगळं काही ठीक होईल असं नेहाला म्हणावंसं वाटत होतं, पण तिनं तसं केलं नाही, कारण तिला आपल्या लेकीशी आणखी खोटं बोलायचं नव्हतं. नेहाला कळून चुकलं होतं की काहीतरी जाम बिनसलंय. याआधी तिनं कोणत्याही हॉस्पिटलच्या ओपीडीमध्ये इतकी गर्दी झाल्याचं पाहिलं नव्हतं. त्यातही एवढे सगळे जे पेशंट्स होते ते ॲक्सिडेंटचे किंवा हातपाय मोडलेले नव्हते, तर ते खूप थकलेले, गळून गेलेले दिसत होते. ट्रीटमेंटच्या प्रतीक्षेत असलेला प्रत्येक पेशंट हा एकतर अखंड खोकत तरी होता, शिंकत तरी होता आणि आता त्यांना ते सर्दी पडशाचं आणि तापाचं दुखणं अगदी सहन होत नाहीये असं एकूण त्यांच्या आविर्भावावरून दिसत होतं. बहुतेक जण घामाने डबडबले होते, त्यांचे डोळे शून्यात हरवलेले होते आणि त्यांची मनस्थिती काहीशी चिडचिडी झाल्यासारखी वाटत होती. आई, तुझा हात खूप दुखतोय का ग? मायरानं विचारलं. हो ना ग, एक्सरेसाठी आपला पटकन नंबर यावा. मग डॉक्टर तुझ्या हाताला प्लास्टर लावतील का? हो.
Sample complete. Ready to continue?